खरं तर ह्याचा एवढा गाडीत जीव आहे ना, ह्याला मला गाडीच देऊ नाही वाटत.
गाडीत जीव जीव नाही.
पण मला दोन्ही पायान चालवायची असेल ना, इकडच्या लेफ्ट याला लेफ्ट याला तसं नाही.
दोन्ही बघा. फर्स्ट क्वेश्चन काय हिचा माहितीये का की ब्रेक कुठे आहे म्हणून. ओके, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन धमाकेदार व्लॉग मध्ये.
येस,
तर मित्रांनो, आज व्लॉग करण्यामागचं रिझन म्हणजे मी हिला बाहेर घेऊन चाललोय. बाहेर घेऊन चाललोय ते म्हणजे फक्त गाडी चालवायची आणि त्यासाठी मी तिला बाहेर घेऊन चाललेलो आहे.
बाहेर म्हणजे येस,
आता हिचं असं म्हणणं आहे की तिला गाडी येते.
मला गाडी येते. मी माझं ड्रायव्हिंग लायसन्स पण निघालं आहे आणि मला गाडी येते.
मग
मी खूपदा गाडी चालवली आहे, बट प्रॉब्लेम हा आहे ना की हा मला गाडी हातात घेऊ देत नाही.
ओके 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 आता जर हिला ओके ओके हिला जर गाडी येत असेल तर आता हिने पार्किंग मधनं गाडी काढायला पाहिजे आणि हिचं हिने चालवायला पाहिजे, हिचं हिने ड्राईव्ह करायला पाहिजे. बट असं होत नाही.
पार्किंग मधनं कशी काढणार मी? मी 8-9 महिने झाले गाडी हातात घेतली नाहीये.
Okay okay fine fine
आणि आमची जी पार्किंग आहे ना त्याच्या मागेच दुसऱ्या कार लागतात. रिव्हर्सला पडला माझा, गेली मागे ठोकली, मग काय करणार आहे?
okay okay fine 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 fine. आपल्याकडे फक्त ऑटोमॅटिक म्हणजे ऑटोमॅटिक कार आहे, मॅन्युअल पण नाहीये. इथं जर म्हणणं असं असेल की हिला गाडी येते तर एक मिनिट एक मिनिट,
आणि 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 मी मॅन्युअल कार पण खूप चांगली चालवते.
ओके ओके हा,
आमच्याकडे आधी मॅन्युअल कारच होती आणि ती मी चालवायची की नाही? खरं खरं सांग, देवाची शपथ घेऊन सांग, खरं खरं.
खरंच खरंच. मग आता जर हिचं असं म्हणणं असेल की ही गाडी चालू शकते तर मी हिला पार्किंग मधनं आता गाडी बाहेर काढून देईल, चांगल्या एका प्लेन रोडला नेऊन जाईल, त्यावेळेस तिने विदाऊट एनी इन्स्ट्रक्शन गाडी चालवायला पाहिजे असं मला वाटतं.
हां, that I can do easily,
जर ती स्वतः स्वतः असं म्हणत असेल की तिला गाडी येते तर बघूया आता आपण या व्लॉगमध्ये ही कशा पद्धतीने गाडी चालवते.
that I can do. ह्याचा खरं तर ह्याचा एवढा गाडीत जीव आहे ना, ह्याला मला गाडीच देऊ नाही वाटत.
आणि गाडी जीव जीव नाही, गाडीचा गाडी जीव असण्याचा काही क्वेश्चन नाहीये.
खूप जास्त जीव गाडीत जीव वाटत.
जर तिला गाडी येते याबद्दल जर ती ठाम असेल, ती कॉन्फिडंट असेल तर तिने त्याच कॉन्फिडंटने गाडी चालवायला पाहिजे विदाऊट एनी इन्स्ट्रक्शन. आता मला किती इन्स्ट्रक्शन द्यावं लागतात ते पण ऑटोमॅटिक गाडीमध्ये तुम्ही बघा आज.
बघूयात की कोण बरोबर ठरतं आणि कोण चुकीचं ठरतं.
मित्रांनो, मी आता गाडी पार्किंग मधनं बाहेर काढून दिली आणि आता एका एम्प्टी रोडवर घेऊन जातोय आणि बघूया तिथं ही तिचे काय दिवे लावते. याच भाषेत बोलणार आहे मी आता.
दिवे दिवे
तुला गाडी चालवायला यायला पाहिजे जर ती म्हणत असेल की तिला मॅन्युअल पण येते. बघूया काय काय होते. तर
येते मला, मी चालवू शकते तेवढं तर मला माहिती आहे, बट तुला मला थोडं थोडं सांगावं लागेल. असं कसं म्हणजे विदाऊट इन्स्ट्रक्शन?
अरे तुला गाडी येते ना, मी कशाला तुला काही सांगू आता?
ठीक आहे, चालेल, बघू, जाऊ दे. तुला म्हणजे हेच करायचंय ना, कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन खेळायचं याला माझ्या बरोबर की मला येते की नाही.
कॉम्पिटिशनचं नाही, हे बघ, तू ऍक्सेप्ट कर ना, तू ऍक्सेप्ट कर ना की मला नाही येते एवढी किंवा थोडी येते मला.
हा असंच करतो नेहमी नेहमी. नाही नाही, तू ऑब्झर्व कर.
तू म्हणते की मला फुल गाडी येते.
मी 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 ना मी जेव्हा पण गाडी चालवायला घेते ना तेव्हा हा आमच्या दोघांचं काहीतरी काहीतरी होतच. का होतं? कारण याला मला गाडी द्यायची नसते.
तर आपण आपल्या स्पॉटवरती आलेलो आहोत. कोणीच नाहीये इथं. या रोडला हिला गाडी चालवायला काहीच प्रॉब्लेम नाही यायला पाहिजे आणि एकदम रिलॅक्स.
कोणीच नाही म्हणजे नाही, इथे गाड्या असतो फ्लो येतात गाड्या, ट्रॅफिक नाही आहे फक्त.
हा, बट आपण फुल ट्रॅफिकचा रोड नाही ना एवढा.
हा हा
परत एकदा डिटेल सांगतो. This is P for parking.
हा.
Okay, आणि आता इथे पण तुला दिसतं हे पार्किंग आहे. ओके, आता तुला काय करायचं, पार्किंग मध्ये आहे आणि तुझा पाय पण ब्रेक वरती आहे. सो तुला हे
ब्रेक कुठला?
ब्रेक,
पलीकडे का? नाही म्हणजे मला बघू दे.
हा,
मॅन्युअल मध्ये तीन हे असतात ना पेडल्स, दोन असतात.
मग ऑटोमॅटिक मध्ये दोन असतात. मग ब्रेकचे पोझिशन चेंज होणार आहे का?
मग ABC ABC. हा क्लच इकडे. सॉरी सॉरी सॉरी, ऍक्सेलरेटर मग ब्रेक. ब्रेक मध्ये इकडच्या लेफ्ट याला, लेफ्ट याला.
बघा, फर्स्ट क्वेश्चन काय हिचा माहितीये का, की ब्रेक कुठे आहे म्हणून. ओके, ठीक आहे, परत सांगतो.
तसं नाही, मी विचारते. हा
आणि तुला नंतर ना हे असं इथलं एक हा जो नॉब आहे इथला, हा प्रेस करायचा आणि तुला असं हे डी ला घ्यायचं, तर ऑटोमॅटिक ब्रेक थोडं रिलीज होईल आणि हे पाय काढला ब्रेक वरचा तू, ऑटोमॅटिक गाडी पुढे जाईल.
हा हा
ओके.
थांबा, ब्रेक ABC accelerator C नाहीये माहिती मला, पण मी ते शिकते, ते ड्रायव्हिंग स्कूलमध्ये शिकवलेलं लक्षात करतेय.
अरे सी नाहीच आहे याच्यामध्ये. तर आता मी हिला इन्स्ट्रक्शन एकदा दिलेले आहेत. मी आता परत तिला विचारतो की तुला सगळं समजलेलं आहे ना?
हा, समजले.
हा, आता मी हिला परत सांगणार नाहीये. आता ही ड्रायव्हिंग
आणि ह्याला मला सांगावं लागलं, that is because ही गाडी घेतल्यापासून मी दोनदाच गाडी चालवली, दोनदा किंवा तीनदा, आणि त्याला खूप गॅप झाले आता.
मग दोनदा तीनदा चालवलं असल्यानंतर क्लच नाहीये याच्यामध्ये हे तर समजायला पाहिजे ना तुला.
8-9 महिने झाले, 8-9 महिने झाले.
ठीक आहे, let it be. तिला मला माहित होतं म्हणून मी तिला परत एकदा सगळ्या इन्स्ट्रक्शन दिल्यात.
मला माहिती आहे त्यात क्लच नाही आहे. मला नाही, मला माहिती यात क्लच नाहीये.
ओके, ठीक आहे, ठीक आहे, हा ठीक आहे, तिला माहित आहे सगळं, तिला माहित होतं तिला क्लच नाहीये, तरी ती विचारत होती ABC. पण ठीक आहे. सो आता मी तिकडे शिफ्ट होतो आणि ती या ड्रायव्हिंग सीटवर येते. सो बघूया आता ती कशी चालवते. तर
ठीक आहे. हे थांब, वेगळंच दिसतंय मला आज.
वर पाय दे आधी. आणि
ब्रेकवर हा पाय हा देते,
अरे हा पाय ब्रेकवर नाही द्यायचा, ऑटोमॅटिक गाडी हा पूर्ण ना, हा
पण मला दोन्ही पायांनी चालवायची असेल.
दोन्ही पाय, हा पूर्ण रिलॅक्स ठेव, पूर्ण रिलॅक्स.
हा बरं, रिलॅक्स आहे.
इथे ना तुला स्पेस दिली आहे.
हा हा आहे, स्पेस दिला.
हा हा,
ठीक आहे, आता मला गाडी स्टार्ट करायची आहे.
ते पलीकडचा पाय काढायचे तू. हा, ब्रेकवर ठेव. हा, ब्रेकवर दाब आणि पुश कर. दाब दाब असं.
पूर्ण पुश करू. येस, गाडी स्टार्ट.
हा, आता काय करायचं?
आता आता ब्रेक. आता पहिल्यांदा मला ड्राईव्ह मोड मध्ये गाडी टाकावी लागेल. मोड. आता मी हळूहळू त्या दोन गाड्या जाऊ देते आधी.
दोन गाड्या, अशा किती गाड्या येतील ना?
मागच्या मागच्या <laughs> नाही नाही. हा, श्री गणेशाय नमा. म्हण म्हण. बघ, तुझी हेल्प न घेता मी गाडी चालू केली.
Okay, good good good. Relax बस पल्लू, रिलॅक्स.
मी रिलॅक्सच आहे, रिलॅक्सच आहे माझं रिलॅक्स असंच असतं.
हे असं रिलॅक्स तुझं.
सीट बेल्ट कोणी नाही लावलाय माझ्या गाडीत. मी ड्रायव्हिंग करत असताना सगळ्यांनी सीट बेल्ट लावायचा.
बाबा लावू द्या म्हणू, हे घे सीट बेल्ट करत लावू द्या. आपलं आपलं. अरे हळू हळू. हा चल चल चल.
हॉर्न देऊ दे ना, इकडे रोड आहे ना.
हा चल, ठीक आहे, इथूनच घेऊ आपण राईट, इथूनच घेऊ.
ते नाही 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 नाही. अरे यार, तो तो किती फास्ट येतो इकडनं
हळूहळू, स्पीड स्पीड कमी कर, स्पीड कमी कर. ब्रेकवर पाय द्यायचा, ब्रेकवर पाय दे, ब्रेकवर पाय दे. हा चल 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 चल. हा चल चल, मीच सांगतो तुला गाडी आहे की नाही.
ना गाडी. नाही नाही, मी बघितलं ना, मी फक्त कन्फर्म करते तुला. तू तर माझी खूपच घेतोस रे.
येस,
किती दिवसानंतर गाडी चालवली आहे, तू मला अप्रिशिएट करायचं दिलं सोडून. बघा, आता मी अशी फास्ट गाडी चालवते. टर्न घ्यायचा आहे तर मला राईटचं इंडिकेटर द्यावं लागेल ना.
टर्न कुठे घ्यायचा? इकडे.
राईटच आहे ना मग.
मग मला हा क्वेश्चन विचारण्यासारखा काय का हे कन्फर्म साठी पण काय याच्यामध्ये?
करते यार, तू असंच करतोय. बघ इकडे हे ड्रायव्हिंग स्कूल वाले पण आले.
आपण त्या ड्रायव्हिंग मध्ये जो काही शिकतोय ना, त्याने असा क्वेश्चन तर डेफिनेटली नसेल विचारला. पल्लू हा, नीट बघ, नीट बघ, नीट बघ. हा
मी करते, हात नाही लावायचा.
आज मी ड्रायव्हर झाली विकी.
आणि फायनली Pallavi गाडी शिकली आहे. खतरनाक गाडी चालव शिकली म्हणजे तिला येते बस.
शिकली नाही, शिकली नाही.
मी पण ऍक्सेप्ट केलंय. मला वाटलं नव्हतं की म्हणजे ती एवढं परफेक्ट चालवेल, बट I am happy.
वाटलेलं हिला काय आपण घेऊ, हिची चांगली, हिला चालवता येणार नाही, बट कसं वाटतंय?
ठीक आहे, बट नाही चालवली, छान चालवली तिने.
नखरे, किती नखरे. आता हा बसलाय ड्रायव्हिंग सीटला तर लगेच सुरू झालं, काहीतरी चेंज झाल्यासारखं वाटतंय सीट ऍडजस्टमेंट मध्ये. म्हणजे असं नाही का जाणीव करून द्यायची की तू माझी गाडी चालवलीस.
हे असं काही नाहीये, असं काही नाही. तुझीच गाडी आहे, मी काय ड्रायव्हर आपलं चालवायचं आपलं.
हा.
चला मॅडम म्हटलं चला इकडं जायचं इकडं, मॅडम म्हटलं आज ड्रायव्हर तिकडं, असं आहे आपलं.
तर मी माझी गाडी चालवून झाली आहे आणि चांगलं वाटलं मला, कॉन्फिडंट वाटलं. म्हणजे गाडी चालवताना खूप दिवसानंतर चालवली मी, बट कॉन्फिडंट होते मी. काय झालं हसायला?
हाच कॉन्फिडन्स मला आवडतो ना, म्हणून असला कॉन्फिडंट होती.
काय खरंच मी होते कॉन्फिडंट होते की नाही? खरं खरं सांग.
हो हो, खूप जास्त, खूप.
जाऊ जाऊ दे, बस झालं, बस ते सोड.
हाच कॉन्फिडन्स मला पाहिजे.
कशी चालवली मी गाडी?
खरंच छान चालवली. म्हणजे तू ना ते ABC डोक्यातनं काढून टाक. आपली गाडी आता ऑटोमॅटिक आहे, सो क्लच नाही आणि एकाच पायानं आपल्याला एक्सलेटरवर आणि क्लचवरती पाय द्यायचा आहे. दोन दोन पायाने आपण गाडी चालवू शकत नाही, कारण तू मध्ये तसं म्हटलेली आहेस. पण ठीक आहे, छान चालवली, गुड इम्प्रुव्हमेंट.
ठीक आहे,
तर भेटू आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की या व्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा.
येस, कळवा. Till then bye.
bye.